नमस्कार शेतकरी मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आज आपण ठिबकवर हरभरा प्लॉटवर आलेलो आहोत. ठिबकवर केलेला आहे हरभरा प्लॉट. ठिबक टाकलेला आहे दोन ओळीमध्ये. हे बघा, एक नंबर. ते पुन्हा टोकन केलेलं आहे हरभरा. हे बघा, टोकन केलेलं आहे. सहा इंचा एक दाणा, दोन दाणे असे टाकलेले आहेत. एक नंबर ग्रोथ केलेली आहे. पन्नास दिवस कंप्लीट झालेले आहेत प्लॉटला. आणि ठिबकद्वारे जीवामृत सोडलेलं आहे मित्रांनो. अजून ह्याला या हरभऱ्याला रासायनिक खत नाही, इद्राय खत अजून दिलेलं नाही. इथून पुढे द्यायचं. हे आपल्या मामाचा प्लॉट आहे. एक नंबर हिरवागार प्लॉट दिसतोय. तरी आपण दरवर्षी फक्त तेरा किलो बियाणं लागलेलं आहे. पाऊण एकर क्षेत्र आहे, तीस गुंठे रान आहे. आपल्याला पेरणीला चाळीस किलो बियाणं लागायला, फक्त तेरा किलो बियाणं लागलेलं आहे. कुठंच मरीचं प्रमाण तर कुठंच नाही. सगळ्यात जास्त हरभरा हरभरा पेरणीमध्ये हरभऱ्याला खूप खूप जास्त त्रास म्हणजे मर रोगाचा आहे. तरी एकही झाड नाही मित्रांनो. हे बघा, झूम करून दाखवतो प्लॉट, एकही झाड नाही. आता आपण ट्रॅक्टरनं खोल हरभरा पेरतो. तर बघा, टोकन केलेला हरभरा आपल्याला वाटतं वर बियाणं पडलेला मर लागते मात्र एक नंबर प्लॉट. तर पाहू आपण काय ॲव्हरेज येईल, किती उत्पन्न येईल, हा सुद्धा आपण व्हिडिओ टाकणार आहोत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहील. एक नंबर दिसायला पण भारी. बियाणं बियाण्याचा सुद्धा खर्च कमी लागणार आहे. फवारायला सुद्धा चाल चालता येणार ह्या ओळीतून. आणि उत्पन्नसुद्धा जास्त होणार, एकशे एक टक्का जास्त उत्पन्न होणारच पेरणी करता. पाहूत मित्रांनो काय उत्पन्न येईल. अजून एक पाणी द्यायचं याला हरभऱ्याला. आणि झिरो बावन्न चौतीस हिद्राय खत एकरी पाच किलो सोडायचं आहे.
तरी धन्यवाद मित्रांनो.